नमस्कार, आज आहे भाऊबीज आणि मी निघाली आहे आज माहेरी, तर त्यासाठीच पटकन आवरून घेतलं. हा आहे माझा आजचा लूक. घरी आल्या आल्या क्युटी पायला भेटले, ती आणलेला खाऊ असं बघत होती आणि मग गेले श्रीकडे, त्याने जो महाराजांचा किल्ला बनवला आहे तो पाहण्यासाठी. हा आहे किल्ला. छान किल्ला बनवला होता त्याने आणि त्याचा इथे अभ्यास चालला होता, दिवाळीचा अभ्यास. लहानपणीच्या आठवणी लगेच आठवल्या. ही आहे सृष्टी, तिला तुम्ही मागच्या व्लॉग्समध्ये पण बघितलं असेल. हा होता तिचा भाऊबीजेचा लूक. मग आम्ही सर्वांनी भाऊबीज सेलिब्रेट केली. खूप बहीण भाऊ आहेत तसे मला. आणि मग आम्ही गेलो नेहमीप्रमाणे हॉटेलला जेवण करायला. आम्ही प्रत्येक भाऊबीजेला हॉटेलला जातो सगळे बहीण भाऊ मिळून जेवण करण्यासाठी. आणि ही आहे आपल्या श्रीशूची मस्ती. बाय.